नमस्कार, पत्रकार hemantjoshi तुमचं मी येथे मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आता या क्षणी तुम्ही मला खांद्यावर बसून गावभर माझी मिरवणूक काढून काढायला हवी, किंबहुना माझे पटापट मुके घेऊन तुम्ही मोकळं व्हायला हवं. माझ्या अंगावर तुम्ही गुलाल उधळायला हवा, कारण जे तुम्हाला माहीत नव्हतं, दस्तूर खुद्द शरद पवारांना ज्याची कल्पना नव्हती, ते मी तुम्हाला याच ठिकाणी खूप आधी सांगितलं होतं आणि तसं लिहून देखील ठेवलं आहे की एकनाथ खडसे लवकरच भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करून मोकळे होणार आहेत. किंबहुना खडसे यांचा भाजपा प्रवेश नेमका कोणी घडवून आणला किंवा अमित शहा यांच्याकडून कोणी त्या पद्धतीची परवानगी मिळवली, त्या विनोद तावडे यांचं देखील नाव मी तुम्हाला अप्रत्यक्ष सांगून मोकळा झालो होतो. थोडक्यात काय, तर तावडेंनी यावेळी भारतीय जनता पक्षात कळीचा नारद ही भूमिका तंतोतंत वठवली आणि अनेकांना बुचकाळ्यात टाकलं आणि शरद पवार तर अस्वस्थ होऊन जमिनीवर गडाबडा लोळायला लागले, इकडून तिकडे ते यरझरा घालायला लागले, डोक्यावरचे केस उपटायला लागले. कारण याच एकनाथ खडसे यांनी शरद पवारांना शब्द दिला होता की प्रसंगी रक्षा खडसे म्हणजे माझी स्नुषा स्नुषा दे जरी माझ्या विरोधात लोकसभेला उमेदवार म्हणून उभी ठाकलेली असली तरीही मी मागला पुढला कुठलाही विचार न करता तिच्या विरोधात निवडणूक लढवून मोकळा होईल, किंबहुना तुमच्या राष्ट्रवादीतर्फे माझी येत्या लोकसभेला उमेदवारी नक्की आहे, निश्चित आहे. आणि त्या दृष्टीनं शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे जळगाव जिल्ह्यातले नेते कार्यकर्ते बिनधास्त होते, कामाला लागले होते आणि शरद पवार देखील निश्चिंत होते. कारण पवारांना माहिती होतं की जळगाव जिल्ह्यात त्यांना मानणारा मराठा वर्ग आणि एकनाथ खडसे, थोडक्यात लेवा पाटीदार समाजाचे एकनाथ खडसे, हे दोन्ही गणित एकत्र जमून आल्यानंतर विरोधातला उमेदवार कितीही तगडा असला तरी खडसे यांचा नि विजय निश्चित आहे हे शरद पवारांना माहीत होतं. म्हणून शरद पवार आनंदानं विशेषतः रावेर लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत अगदी उंचच उड्या मारत होते.
आनंदानं इकडून तिकडे बागडत होते. पण ज्या पद्धतीने आजपर्यंत अगदी सुरुवातीपासून तर आत्ता आत्तापर्यंत शरद पवार इतरांशी वागले, नेमकी तीच पद्धत जेव्हा खडसे यांनी ॲडॉप्ट केली तेव्हा मात्र शरद पवारांच्या रागाचा पारा नागपूरपेक्षा जास्त वाढला. कारण ज्या पद्धतीनं आपण लोकांना चारीमुंड्या चीत करत असू, फसवत असू, दगा देत असू, नेमकी तीच पद्धत आपल्या बाबतीत एकनाथ खडसे यांनी आपल्या अंगावर उलटवली आहे. हा प्रकार शरद पवारांना अजिबात शांत बसू देणारा नव्हता. ते अस्वस्थ झाले आणि त्यांना माहिती होतं की रक्षा खडसे यांच्या विरोधात विशेषतः रावेर लोकसभा मतदारसंघात त्यांच्या तोडीचा किंवा भारतीय जनता पक्षाला वेगळ्या पद्धतीनं सामना देत, सामना करीत आपला उमेदवार निवडून येईल या पद्धतीचा उमेदवार तिथे नसल्यामुळे किंबहुना तो उमेदवार म्हणून एकनाथ खडसे योग्य होते आणि त्यांच्यातच या पद्धतीनं शरद पवार स्वप्न बघत होते आणि नेमकं तेच सं स्वप्न दुभंगल्यानं शरद पवार अस्वस्थ झाले. अर्थातच ही सारी कल्पना जेव्हा रक्षा खडसे यांचं नाव निश्चित झालं तेव्हाच मी तुम्हा साऱ्यांना याच ठिकाणी माझ्या व्हिडिओमधून दिली होती, परंतु त्याकडे तुम्ही विशेष लक्ष दिलं नाही. मात्र शरद पवार आणि त्यांच्या राष्ट्रवादीच्या ते लक्षात आल्यानंतर शरद पवारांचे जळगाव जिल्ह्यातले राष्ट्रवादीचे नेते ज्या पद्धतीनं खडसे यांच्यावर खवळून उठले, अस्वस्थ झाले, बोंबाबोंब करायला लागले, तो त्यांचा टाहो खरोखर फार विदारक होता. जे शरद पवारांनी इतरांच्या बाबतीत केलं नेमकं तेच त्यांच्या वाटेला आलं. त्या उद्धव ठाकरे यांचे खिशे कायम उपडे असतात, उघडे असतात. त्या खिशात तुडुंब पैसे भरलेले आहेत हे कोणालाही दिसत नाही. कदाचित त्या खिशांना चोर कप्पे असावेत. थोडक्यात काय तर उद्धव ठाकरे यांच्याकडून विशेषतः कुठल्याही निवडणुकादरम्यान उमेदवारांनी काहीही कधीही अपेक्षा करायच्या नसतात. विशेषतः उद्धव यांच्या पक्षाकडून त्यांच्याकडून उमेदवाराला निवडणुकीचा थोडाफार तरी खर्च त्यात सहकार्य केल्या जाईल असं कधीही घडत नाही, घडणार नाही. त्यामुळे कल्याण लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार, महायुतीचे विकास पुरुष खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे, तुम्हाला इथे मला काहीतरी सांगायचं आहे, विनंती करायची आहे की ही निवडणूक शंभर टक्के एकतर्फी आहे. त्यामुळे या निवडणुकीदरम्यान त्या वैशाली दरेकर यांचा अगदी शंभर टक्के बांगलादेश होणार आहे. म्हणजे तुम्हाला ते आठवत असेल की सुरुवातीला अनेक वर्षे, कित्येक वर्षे बांगलादेशाला हे नेमकं माहीत असायचं की कुठल्याही देशाविरुद्ध क्रिकेट खेळताना आपला पराभव नक्की आहे, निश्चित आहे. तरीही बांगलादेश कुठल्याही अपमानाचा, पराभवाचा फारसा विचार न करता क्रिकेट खेळताना मागे पुढे बघत नसे. म्हणून मला त्या वैशाली दरेकरांमध्ये तो बांगलादेश दिसतो आहे की या आधी किंवा यावेळी देखील त्यांना हे नेमकं आणि नक्की ठाऊक आहे की येत्या लोकसभा निवडणुकीमध्ये आपला पराभव नक्की आहे, किंबहुना अनामत रक्कम जप्त होण्याचे देखील फार मोठे चान्सेस आहेत. तरीही त्या स्वतःचा पदरमोड करून पैसे खर्च करीत, कारण निवडणूक म्हटली की कार्यकर्त्यांना थोडंफार जेव घालायला किंवा काही पद्धतीचे जे खर्च असतात ते करावेच लागतात आणि जे स्वतः वैशाली दरेकर यांना त्यांच्या घरातून करावे लागणार आहेत. आणि म्हणूनच त्या डॉक्टर श्रीकांत शिंदे, विशेषतः त्यांचे पिताश्री उदारमनाचे एकनाथ शिंदे, दोघांनीही ते उत्तम काम करायला हवं की निवडणूक आटोपल्यानंतर आणि निकाल जाहीर झाल्यानंतर दोघाही बाप लेकानं आपणहून वैशाली दरेकर यांची भेट घेत त्या भगिनीला तिचा निवडणुकीत झालेला खर्च त्यांनी परत करायला हवा. त्यातून श्रीकांत आणि एकनाथजी वेगळे कसे त्याची प्रति प्रचिती मतदारसंघाला येईल आणि स्वतः वैशाली दरेकर देखील या बाप लेकाला अगदी विरोधक असून देखील सॅल्यूट मारून मनातून दुवा देत मोकळ्या होतील. एक अतिशय सत्य किस्सा, घडलेली घटना त्या एकनाथ शिंदे यांच्याबद्दल सांगतो. अगदी अलीकडे घडलेली ती घटना आहे. नांदेड भागातला त्यांच्या शिवसेनेचा मोठा पदाधिकारी त्यांना भेटायला आला.
गाठभेट झाली, बोलणं झालं, संघटनेविषयीच्या गप्पा झाल्या, विविध विषयांवर चर्चा झाल्या आणि तो जेव्हा जायला निघाला तेव्हा एकनाथजींनी त्याला आत्मीयतेने विचारलं की कसं जाणार आहेस? त्यांना सांगितलं की मी ट्रेननी आलो आणि ट्रेननी जाणार आहे. एकनाथजींना आश्चर्य वाटलं की गेले अनेक वर्षे तो शिवसेनेचा नांदेड विभागातला मोठा पदाधिकारी आहे, नेता आहे आणि इतरांच्या तुलनेत त्याच्याकडे स्वतःची साधी कार नाही, हे बघून त्यांना आश्चर्य वाटलं. त्यांनी ते तसं त्याला विचारलं. त्यानं मग ते सांगितलं की नाही, मला गाडी घेणं शक्य झालं नाही. ते म्हणाले, अरे हरकत नाही, तुझ्या जाण्याची मी व्यवस्था करतो. आणि एकनाथ शिंदे आत गेले, पुन्हा पाच मिनिटांना बाहेर आले. बाहेर आल्यानंतर त्यांनी सांगितलं की ठाण्याच्या अमुक एका शोरूममध्ये मी सांगितलं आहे आणि हा वीस लाख रुपयांचा चेक, जा आणि स्वतःच्या गाडीनं तू नांदेडला उद्या तुला जाता येईल. मित्रांनो, एकनाथ शिंदे हा या पद्धतीचा दिलदार माणूस. त्याच्या दिलदार वृत्तीचा कुठलाही फायदा किंवा गैरफायदा मी घेतलेला नाही, पण तरीही जे नेमकं सत्य आहे ते तुम्हाला सांगितलं पाहिजे. केवळ काही मिळतं म्हणून अमुक एखाद्याची तारीफ करणारा मी मीडियातला माणूस नाही, पत्रकार नाही. मित्रांनो, माझ्या एका अगदी जवळच्या अधिकारी मित्रानं काही वर्षांपूर्वी त्याचा आधीच्या पत्नीशी घटस्फोट झाल्यानंतर पुनर्विवाह केला. ज्या स्त्रीशी त्यानं लग्न केलं त्या स्त्रीला एक मूल होतं, पण ती जेव्हा लग्न करून या मित्राकडे आली तेव्हा तिनं त्या मुलाला आपल्या आई वडिला वडिलांकडे सोडलं. पण काही दिवसानंतर या मित्राच्या लक्षात आलं की ती जरी आपल्या नवऱ्यासंग राहते आहे, एन्जॉय करते आहे, वेगवेगळ्या ठिकाणी फिरते आहे, संसारात रमलेली आहे, तरीही तिचं सतत लक्ष तिच्या आईवडिलांकडे सोडलेल्या बाळाकडे असतं. शेवटी त्याला राहवलं नाही, तो मोठ्या मनाचा होता. तोपर्यंत त्याच्यापासून या पत्नीला दिवस देखील गेले होते, पण तरीही त्यानं मोठ्या मनानं सांगितलं की जा आणि तुझ्या मुलाला देखील आपल्याकडे घेऊन ये. मित्रांनो, ती पत्नी आणि तिचं ते मूल याच पद्धतीचं अगदी सेम टू सेम हुबेहूब वागणं त्या एकनाथ शिंदे यांचं आहे. म्हणजे एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे उभ्या राज्याचा विचार करतात, राजकारण खेळतात.
एकनाथ शिंदे राज्यात पायपीट करतात, सगळीकडे सतत फिरतात, सगळीकडे सतत लक्ष देतात, तरीही त्या दोघांचं कायम अधिकाधिक सर्वाधिक लक्ष त्या ठाणे जिल्ह्याकडे असतं. आणि त्या श्रीकांत शिंदे यांनी तर त्यांच्या कल्याण लोकसभा मतदारसंघात आजतागायत जी विकास कामं केलेली आहेत ती कामं एखादा दुसरा जर खासदार त्या ठिकाणी असता तर त्याला ती विकास कामं पूर्ण करायला पुढले दहा वर्ष लागले असते. थोडक्यात काय, तर दहा वर्षानंतरचा होणारा विकास श्रीकांत यांनी आजच करून ठेवला आहे. आणि मी तुम्हाला तेच सांगितलं की एकनाथजी असोत किंवा श्रीकांत, दोघांचंही सतत कायम लक्ष पोटच्या लेकरासारखं त्या ठाणे जिल्ह्याकडे असतं. आणि म्हणूनच ठाणे जिल्ह्यातले कुठल्याही विचारांचे, कोणत्याही पक्षाचे मतदार एकनाथ शिंदे आणि श्रीकांत शिंदे यांच्यावर मनापासून मनःपूर्वक प्रेम करतात. किंबहुना अगदी मुंब्रा विधानसभा मतदारसंघ असेल, म्हणजे आपल्या कट्टर विरोधकाचा तो मतदारसंघ असेल, तरीही विकासाच्या कामांच्या बाबतीमध्ये निर्णय घेताना, पैसे देताना, शासकीय निधी उपलब्ध करून देताना एकनाथ शिंदे यांनी दुर्लक्ष केलं, टाळाटाळ केली, विरोध केला, कधीही घडलेलं नाही. म्हणून उद्याचा निकाल त्या लोकसभा कल्याण लोकसभा मतदारसंघाचा उद्याचा निकाल आजच लागलेला आहे आणि वैशाली दरेकर यांची अनामत रक्कम जप्त होत डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे नक्की निवडून येणार आहेत. म्हणून त्यांना पुन्हा एकदा विनंती की वैशाली दरेकर यांचा निवडणुकीत होणारा खर्च डॉक्टर एकनाथ डॉक्टर श्रीकांत शिंदेंनी परत करावा. मित्रांनो, तूर्त एवढंच. नमस्कार.